आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार जारी करणारी सरकारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने एक आनंदाची व दिलासादायक बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्याच्या काळात जवळजवळ प्रत्येक कामांसाठी सरकारकडून आधार कार्ड बंधनकारक करण्यात आलेले आहे. तुम्हाला अगदी बँक खाते उघडण्यापासून ते स्वयंपाकाचा गॅस कनेक्शन घेण्यापर्यंत आधार कार्ड आवश्यक आहे. आता तर आधार कार्ड शिवाय कोणतेही शासकीय काम पूर्णच होऊ शकत नाही. केंद्र व राज्य सरकारच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड असणे अनिवार्य आहे. त्याशिवाय मोबाईल सिम कार्ड, सार्वजनिक वितरण व्यवस्था म्हणजेच रेशन कार्ड अशा विविध कागदपत्रांशी आधार कार्ड लिंक करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्यामुळे आपले आधार कार्ड वेळोवेळी अपडेट करणे अत्यंत आवश्यक असते. अशातच देशातील सर्व आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. आधार कार्ड बनवणारी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण अर्थात U I D A I कडून फ्री म्हणजे मोफत आधार कार्ड अपडेट व दुरुस्ती करण्याची अंतिम मुदत वाढवण्यात आली आहे. आधार मोफत अपडेट करण्याची मुदत कालच शनिवारी चौदा सप्टेंबर रोजी संपणार होती, परंतु केंद्र सरकारच्या U I D A I ने ही मुदत पुन्हा एकदा तीन महिन्यांनी वाढवली आहे. सरकारच्या या निर्णयाचा देशातील कोट्यावधी आधार कार्ड धारकांना फायदा मिळणार आहे. या संदर्भात भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने काल शनिवारी चौदा सप्टेंबर रोजी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून एक ट्विट करून याबद्दलची माहिती सर्व आधार कार्ड धारकांना दिली आहे. आता आधार कार्ड धारकांना शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मोफत आधार कार्ड अपडेट करता येतील. लक्षात ठेवा, महत्वाचे म्हणजे सरकारकडून मोफत आधार अपडेट करण्यासाठी एक अट ठेवण्यात आली आहे, ती म्हणजे तुम्हाला आधार कार्ड मोफत अपडेट फक्त आधारचे अधिकृत online portal my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in वरूनच करता येणार आहे. या ऑनलाईन पोर्टलवरून तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत, मात्र आधार केंद्रावर आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील. दुसरी गोष्ट म्हणजे जर का तुमचे आधार कार्ड दहा वर्ष जुने म्हणजेच आधार कार्ड बनून दहा वर्ष झाले असेल आणि त्याला एकदा पण तुम्ही अपडेट केले नसेल तर अशा लोकांनी आपल्या आधार कार्डवरील माहिती अद्ययावत म्हणजेच अपडेट करणे बंधनकारक आहे, अन्यथा त्यांना विविध सरकारी योजनांचा व इतर सवलतींचा लाभ मिळणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.